नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आज काय व्हिडिओ करणं नाही झाला की आज आपल्या यूट्यूबला भरपूर लाईक मिळालेत मित्रांनो तुमच्या आशीर्वादाने. तर असंच काढीत असंच लाईक करीत राहा मित्रांनो. प्रत्येक गोष्ट आज पाऊस येण्याची शक्यता आहे, असं कडक ऊन पडे मापाच्या बाहेर. आणि मित्रांनो, यूट्यूबला कसं आहे, भरपूर लाईक मिळण्यासाठी प्रयत्न करतोय मित्रांनो, पण काय झालंय, आज ऊन पडलंय, वातावरण बदललंय मित्रांनो. जराशी 2-3 दिवस झाले नुसतं विजा कडकडतेत आणि नुसते झाडं तुटून मोडतेत, असलं ऊन बसलंय मित्रांनो खूप. आणि आपल्या यूट्यूबला चांगलं यूज मिळावे, चांगलं यूज यावे असं वाटतं मित्रांनो, पण तुम्ही लाईक करीत नाहीत. तुम्हाला वाटतो की काही बनवतोय, काही बी टाकतोय, तसं नाही मित्रांनो. आज सकाळपासून मोबाईलला चार्जिंग नव्हती, लाईटीचा काय पत्ते नव्हता. मोबाईल आता तशीच काढलाय आणि त्या म्हणलं एक व्हिडिओ बनवाया दुपारच्याला, म्हणजे सकाळचा काही व्हिडिओ बनवा नाही झाला, आज दुपारचाच आहे मित्रांनो. जराशी का कसं झालंय, इकडं बोर चालू केला, म्हणलं हौदात पाणी घ्यावा उचक, पुन्हा लाईट राहते का नाही ते सांगता येत नाही. आणि ढगाळ वातावरण झालंय आणि काय पाणी आता आले का नाही ती बी कळा नाही तिथं. आणि सध्या कसं झालंय, अवघड परिस्थिती होऊन बसली मित्रांनो, लय म्हणजे लय बेकार परिस्थिती झाली. 2-3 दिवस झाला पावसाने नको नको केलंय. आता आमचं गहू तर सगळा भिजलाय आणि सध्या गव्हाचं वाटोळं झालंय मित्रांनो. त्यांनी आमच्या शेजाऱ्याने गोळा करून ठेवला, पण आमचाच राहिला होता. आणि भरपूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.